साधसंगतजी, प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, एक असा विषय आहे की बरेच साधक आहेत किंवा बरेच अशा व्यक्ती आहेत की जे भक्ती मार्गावर आहेत आणि त्यांना असं वाटतं की नॉनव्हेज आपण सोडलं पाहिजे, कारण त्यांना माहीत आहे की नॉनव्हेज आपण जे खातो ते कोणत्या तरी प्राण्याची हत्या होते आणि हे करुणेला धरून नाही आहे, तर आपण त्या प्राण्याची हत्या करून आपल्या जिभेचे आपण चोचले पुरवतो, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे, हे बऱ्याच जणांना माहीत आहे. परंतु नॉनव्हेज सोडण्याची इच्छा आहे पण ते सुटत नाही. तर हे जे नॉनव्हेज आहे ते सुटण्यासाठी आपल्याला काय करता येईल त्याच्यावरती आज आपण हा व्हिडिओ बनवूयात. बघा की नॉनव्हेज जे आहे त्या नॉनव्हेजचा शरीरावरती काय परिणाम होतो किंवा शरीरावरती त्याचं काय नुकसान होतं हे आपण सर्वप्रथम समजून घेऊयात. तर सर्वप्रथम बघा, पचनावरती त्याचा परिणाम होतो. नॉनव्हेज पचायला डाळ भाज्या आपण ज्या खातो त्याच्यापेक्षासुद्धा जड आहे. उदाहरणार्थ बघा, मटण जे खातात ते मटण पचायला 50 ते 70 तास लागतात, तर भात भाजी फक्त 2 ते 3 तासामध्ये पचते. त्याच्यामुळे काय होतं, नॉनव्हेज खाल्ल्यानंतर शरीर हे आपलं दमल्यासारखं होतं, थकल्यासारखं होतं आणि मग शरीरामध्ये जडपणा येतो, सुस्ती येतो, त्यालाच आपण लेझिनेस म्हणतो. जसं एखादी जुनी मशीन भारी वजन उचलले की गरम होते, तसंच आपलं हे जे शरीर आहे ह्या शरीरामध्ये जड अन्न आपण घातलं की आपलं शरीरसुद्धा जड होतं, निस्तेज होतं. त्याच्यानंतर दुसरा जो तोटा आहे म्हणूयात किंवा नुकसान आहे, आपल्या शरीरामध्ये आम्लपित्त वाढतं, गॅस वाढतो. त्यालाच म्हटलेलं आहे की ब्लोटिंग, इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात ब्लोटिंग. नॉनव्हेजमध्ये सॉल्टेड फॅट आणि हाय प्रोटीन्स असल्यामुळे पोटात जास्त ॲसिड तयार होते. काय होतं तर नॉनव्हेजमध्ये फॅट असते आणि हाय प्रोटीन असल्यामुळे पोटात जास्त ॲसिड तयार होतं आणि त्यामुळं काय होतं तर आपल्याला ॲसिडिटी होते, कडवट ढेकर येते, गॅस होणं, पोट फुगणं, पोट सतत जड असणं, अपचन होणं, ह्या सगळ्या गोष्टी नॉनव्हेजमुळे तयार होतात. उदाहरण घ्यायचं झालं तर मटण किंवा अंडी खाल्लं की लगेच पाणी पिणं, त्याच्यानंतर आपल्या तोंडाचा वास येतो, जडपणा वाटतो, झोप येते, हे सर्व ॲसिड बिल्डअपमुळे होतं. आपल्या शरीरामध्ये खूप सारा ॲसिड झाल्यामुळे आपल्याला खूप झोप येते, जडपणा वाटतो, तोंडाचा वास येतो आणि मटण आणि अंडी खाल्लं की आपल्याला पाणी खूप प्यावंसं वाटतं, कारण आपल्या शरीरामध्ये आम्लपित्त ॲसिड तयार झालेलं असतं. त्याच्यानंतर बघा, तिसरा जो तोटा आहे तो म्हणजे कोलेस्टेरॉल वाढतं. हर्ट रिस्क, आपलं जे हार्ट आहे त्या हार्टला रिस्क तयार होते. कोलेस्ट्रॉल वाढलं की हार्टला रिस्क तयार होते. ती कशी बघा, चिकन आणि अंडी, मटन यामध्ये फॅट असतं, त्याच्यामुळे काय होतं तर कोलेस्टेरॉल वाढतं. आपल्या धमन्या ज्या आहेत त्या धमन्या अरुंद होतात, त्याच्यामुळे काय होतं, हृदयावरती ताण येतो. फॅट असल्यामुळे काय होतं, ज्या आपल्या रक्तवाहिन्या आहेत, धमन्या आहेत त्या अरुंद होतात, म्हणजे त्या आपण म्हणतो ना आकुंचन आणि प्रसरण, तसं आकुंचन पावतात आणि त्याच्यामुळे काय होतं, रक्तप्रवाह जो त्याच्यातून सुरळीत व्हायला पाहिजे तो होत नाही, त्याच्यामुळे हृदयावरती ताण येतो आणि हार्ट अटॅकचं प्रमाण जास्तीत जास्त वाढतं. उदाहरणार्थ बघा, एखाद्या पाईपमध्ये तेल घट्ट झालं तर पाणी नीट वाहत नाही, तसंच आपल्या रक्तवाहिन्यांचं सुद्धा होतं. त्याच्यानंतर बघा, हे जे नॉनव्हेज आहे ते आपल्या त्वचेवर काय परिणाम करतं की नॉनव्हेज खास करून अंडी चिकनमध्ये हार्मोन्स असतात, यामुळे काय होतं, पिंपल्स येतात, ऑइली स्किन तयार होते, ॲलर्जीज वाढतात. उदाहरणार्थ बऱ्याच मुलींना व मुलांना अंड खाल्लं की पिंपल्स येतात, असा थेट अनुभव बऱ्याच जणांचा आहे, तो याच्यामुळेच असतो. पाचवा जो तोटा होतो तो काय आहे तर रोगप्रतिकारक शक्तीवरती परिणाम होतो. आता तुम्ही म्हणाल की रोगप्रतिकारक शक्ती बरेच जण म्हणतात तर नॉनव्हेज खाल्ल्यामुळे वाढते, मग रोगप्रतिकारक शक्तीवरती काय परिणाम होतो? तर बघा, नॉनव्हेजमधील प्रेझर्वेटिव्ज, इंजेक्टेड हार्मोन्स, अँटीबायोटिक्स असतात, ते शरीरामध्ये जातात, डायरेक्ट आपल्या शरीरामध्ये जातात, त्याच्यामुळे इम्युनिटी पॉवर आपली कमी होते, आत्मिक शक्ती आपली कमी होते, जी आतून आपल्याला जी एनर्जी हवी आहे ती कमी होते. उदाहरणार्थ चिकन फार्ममध्ये मोठ्या प्रमाणात अँटीबायोटिक्स दिले जातात, ते आपल्या शरीरात जाऊन इम्युनिटी पॉवर आपली कमकुवत करतात. म्हणजे काय होतं, जसं की आपलं एखादं शरीर आहे, त्या शरीरामध्ये ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये ते अँटीबायोटिक जे आहे ते आतून तयार व्हायला हवं, जे प्रोटीन्स आहेत किंवा जे वेगवेगळे घटक आहेत ते आपल्या शरीराने ते तयार करायला हवं. ते जर आपल्याला नॉनव्हेजच्या माध्यमातून डायरेक्ट आपल्या शरीरामध्ये मिळत असेल तर त्याच्यामुळे काय होतं, आपलं इम्युनिटी पॉवर कमी होते, म्हणजे शरीरामध्ये जे तयार होणारं जे नॅचरली आहे ती प्रोसेस बंद होते, त्यामुळे आपली इम्युनिटी पॉवरसुद्धा कमकुवत होताना दिसून येते. आता हे बघितलं आपण शरीरावर होणारे परिणाम. त्याच्यानंतर आपण बघूयात की मनावर काय याचा परिणाम होतो, मेंटल आणि इमोशनल लेवलला त्याचा काय परिणाम होतो. त्याच्यामध्ये बघा, पहिला जो तोटा होतो तो म्हणजे मन अस्थिर होणे. Non-veg जेव्हा खाल्लं जातं त्यावेळेस ते अन्न कसं आहे तर तामसिक अन्न आहे आणि तामसिक अन्न असल्यामुळे ह्यामुळे काय होतं, जर आपण तामसिक आहार घेतला तर यामुळे लवकर चिडचिड होतं, निर्णय घेण्यामध्ये गोंधळ होतो, आपल्याला निर्णय घेता येत नाही, निर्णय शक्ती आपली कमी होते, एकाग्रता शक्तीसुद्धा कमी होते. आपण एखादा स्टडी करत आहोत किंवा एखादं कुठलीही गोष्ट करत असेल तर त्याच्यामध्ये जी एकाग्रता जी शक्ती आहे ती कमी होते, कारण मन आपलं सैरभैर होतं, अस्वस्थ होतं, कारण हे तामसिक अन्न आहे. मनाला जर शांत ठेवायचं असेल तर त्यासाठी सात्विक अन्न खाणं गरजेचं आहे आणि Non-veg हे तामसिक अन्नामध्ये येते. उदाहरण घ्यायचं झालं तर मांसाहार केला की मेडिटेशन वगैरे आहे किंवा नामस्मरण आहे त्याच्यामध्ये आपलं मन लागत नाही, कारण मन शांतच बसत नाही, कारण शरीर भारी आणि मन अस्वस्थ राहतं. कारण जर शरीरामध्ये आपण नॉनव्हेजसारखं जर अन्न घातलेलं आहे तर ते अन्न पचनासाठी त्याची जी घालमेल सुरू आहे शरीराची, त्याच्यामुळे काय होतं, शरीर भारी राहिल्यामुळं मन त्याच्याकडेच एकवटलं जातं, कारण ॲसिडिटी झालेली असते, कोलेस्ट्रॉल वाढलेलं असतं, बरेच आपण जे वरती पाहिलं ते बरेच परिणाम असे झालेले असतात, त्याच्यामुळे मन अस्वस्थ होतं, त्याच्यामुळे मन गोंधळून जातं आणि ते एकाग्र होत नाही. त्यामुळे नामस्मरण करत असताना ते मन सतत अस्वस्थ राहतं, सैरभैर राहतं. म्हणून तर असं म्हणतात ना की जे भक्ती करणारे भक्त आहेत त्यांनी सात्विक आहारच खायला हवा. त्याच्यानंतर भावनांवरती देखील आपला परिणाम होतो. ज्या प्राण्याचा मृत्यू वेदनेतून झाला असतो, म्हणजे ज्या एखाद्या प्राण्याची हत्या केली जाते त्याला तेव्हा ती वेदना होत असते, त्याला तो दुःख झालेलं असतं, त्याला तो त्रास होत असतो, ते तडफडत असतो तो जीव, आणि तो जीव तडफडत असतो त्यावेळेस त्या प्राण्याला ट्रेस आलेला असतो आणि तो ट्रेस हार्मोन्स त्या अन्नामध्ये उतरलेला असतो आणि तो ट्रेस हार्मोन्स जेव्हा मांसामध्ये उतरतो आणि आपण तेच जर अन्न खात असेल तर त्या अन्नातून ट्रेस हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये गेल्यामुळे आपल्यालासुद्धा ट्रेस येतो, त्याच्यामुळे आपल्याला राग येतो, असहिष्णुतेची भावना निर्माण होते, म्हणजे कुणाबद्दलही प्रेम वाटत नाही आणि एकदम आपण म्हणतो ना की कठोर हृदयाचा झालेला आहे असं आपण म्हणतो ना, ते असहिष्णुतेची भावना, बेचैनी वाढू शकते, कारण बेचैन वाढणारच ना, ट्रेस हार्मोन्स आपल्या पोटामध्ये गेलेला आहे ना, आपल्या शरीरामध्ये गेलेला आहे म्हटल्यानंतर त्या ट्रेस हार्मोन्सचा परिणाम आपल्या शरीरावरती तर नक्कीच होणार. उदाहरण घेऊयात बघा, चिकन मटन हेवी मील्स नंतर लोकांना मूड खराब, इरिटेबिलिटी किंवा अँक्झायटी येते. त्याचं कारण हेच आहे, खाताना जिभेला गोड वाटतं, परंतु जेव्हा खाऊन होतं त्यावेळेस मात्र त्या व्यक्तीला बेचैन वाटतं, अस्वस्थ वाटतं, कारण का त्यांना अँक्झायटी झालेली असते, इरिटेबिलिटी झालेली असते आणि मूडसुद्धा खराब त्यांना झालेला जाणवतो. त्याच्यानंतर आध्यात्मिक शक्ती कमी होते, ती कशी, तर सात्विक अन्नाने काय होतं, मन हलकं राहतं, शांत राहतं, परंतु जेव्हा आपण तामसिक नॉनव्हेजसारखं जे अन्न खातो त्यावेळेस आपण जी साधना करत आहोत, जी भक्तीमध्ये आपल्याला खोल उतरायचं आहे, तर त्याच्यामध्ये आपण उतरू शकत नाही, कारण आपलं मनच अस्थिर राहतं. आणि भक्तीमध्ये मुख्य घटक आहे तो म्हणजे मन. आणि मनामध्ये करुणाभाव, प्रेमभाव जागृत असायला हवा. आणि जो साधक आहे, जो भक्ती करतो, त्याच्या हृदयामध्ये अपार करुणा असायला हवी. ज्यावेळी आपण ते अन्न खातो त्यावेळेस अन्न खाताना समोर आल्यानंतरनं आपण फक्त ते ज्या प्राण्याचं जे मांस आहे तो प्राणी त्या ठिकाणी तो कसा तडफडला असेल, त्याला कसं ते त्याच्यावरती करुणा न दाखवता त्याला कसं तोडलं, ते जे चित्र ज्यावेळेस आपल्या डोळ्यासमोर उभे राहील ना, त्यावेळेस आपल्याला नॉनव्हेज खायची इच्छा होत नाही. कारण दिव्यगुण कोणता आहे तर सहज प्रेम आहे, कळकळ आहे, करुणा आहे. आणि जो भक्त आहे तो या गुणांमध्येच असला पाहिजे. आता मला या ठिकाणी आवर्जून उदाहरण घ्यावंसं वाटतं की मी सुद्धा सुरुवातीला नॉनव्हेज खात होते, परंतु मला नॉनव्हेज सोडण्यासाठी एकच घटक पुरेसा झाला, तो म्हणजे की ज्यावेळी ते सुरुवातीला लहान असल्यापासून तर काही माहितीच नव्हतं, ते आलं समोर खाल्लं, चवीनं खाल्लं. पण जेव्हा कळायला लागलं आणि कळायला लागल्यानंतर एक दिवस असा प्रसंग समोर आला की एका प्राण्याची हत्या माझ्यासमोर झाली आणि मला तेव्हा कळालं की हे मटण हे अशा पद्धतीनं असतं. त्याच्यानंतरनं मन इतकं कळवळायला लागलं की समोर जर ते ताट आलं, चव जरी किती जरी आवडली असली तर नाही, ताट समोर आलं की मला तो प्राणी साठवायचा, त्याची कुठल्या पद्धतीने हत्या झाली असेल, त्याला किती त्रास दिला असेल, हे काय माणुसकीचं लक्षण आहे का? आपल्याला साधा काटा जरी टोचला तरी आपण आयग करून ओरडतो, आपल्याला कोणीतरी मदत करावी, डॉक्टरकडे जातो, पण तो मुका प्राणी आहे, त्याला त्याची भावना व्यक्त करण्यासाठी किंवा कुठल्या अदालतमध्ये त्याला उभं राहण्यासाठी कोर्ट कचेरी नाही ना. मग अशा निष्पाप जीवाचा बळी घेऊन आपल्याला खाण्याचा तो काय अधिकार? हे मनामध्ये माझ्या भाव जेव्हा आले त्यावेळी एका सेकंदामध्ये माझं नॉनव्हेज सुटलं. त्याच्यानंतर ना मला भक्तीमध्येही खोल उतरायचं होतं, त्याच्यामुळे बाकीचं अंडी, चिकन सगळं एका क्षणामध्ये मी सोडून दिलं आणि माझं त्या ठिकाणी ते नॉनव्हेज सुटलं. आणि दुसरी गोष्ट मला ही जाणवायची की माझा प्रभू परमात्मा त्याची हे जीवजंतू असू द्या किंवा पशुपक्षी असू द्या, ही सारी त्याची लेकरं आहेत. जर त्याच्या एखाद्या लेकराला जर मी हत्या केलीत किंवा त्याच्या जर लेकराला मी त्रास देऊन जर मी माझ्या जिभेचं चोचलं पुरवण्यासाठी जर वापर करत असेल तर मी कसले माणूस, माझ्यामध्ये काय माणुसकी? तो परमेश्वर कुठं आहे? तो परमेश्वर कुठे आहे आणि मी कुठे आहे? तो जर दयेचा सागर आहे, प्रेमाचा सागर आहे आणि मी इतकी कठोर कशी काय असू शकते? नाही, मला माझ्या प्रभूचं एक मनापासून त्याने मला हाक मारली पाहिजे, तो माझा मनापासून म्हटला पाहिजे की हा माझा खरा भक्त आहे, त्यावेळी मला छान वाटेल. मग माझ्या प्रभू परमात्म्याला जे आवडेल तेच मला करायचं आहे, ही मनात भावना जागृत झाली आणि त्याच्यानंतरनं त्या नॉनव्हेजला त्या ठिकाणी फुल स्टॉप मिळाला.
बघा की सात्विक आहार जो आहे तो आपलं मन स्वच्छ ठेवतो आणि तामसिक नॉनव्हेजसारखा जो आहार आहे तो मनामध्ये गंदगी निर्माण करतो आणि स्वच्छ मन हेच परमात्म्याशी जोडलं जातं. जे खराब मन आहे ते परमात्म्याशी जोडलं जात नाही. मग किती जरी आपण प्रयत्न केला ना तरी नाही जोडलं जाऊ शकत. त्याच्यानंतर निद्रा, झोपेवरती सुद्धा त्याचा परिणाम होतो. नॉनव्हेज हेवी अन्न असल्यामुळे रात्री पचनामध्ये अडथळे येतात, कारण आपल्याला सतत आपण बघा जो नॉनव्हेज खाणारा व्यक्ती असतो ना तो रात्रभर ह्या अंगावरून त्या अंगावर, त्या अंगावरून ह्या अंगावर, कारण त्याला रात्रभर नीट शांत झोप लागू शकत नाही. परंतु जो सात्विक आहार खाणारा व्यक्ती आहे तो मात्र निश्चिंत आणि शांतपणे झोपतो. एक जर त्यांनी करवट घेतली तर त्याच करवटीवरती तो रात्रभर म्हटलं तरी थांबू शकतो. उदाहरण बघा, रात्री मटण अंडी खाल्लं तर जड झोप, भयानक स्वप्न, अस्वस्थ झोप येऊ शकते. तर आपल्याला नॉनव्हेज सोडायचं आहे तर त्यासाठी आपण काही स्टेप फॉलो करू शकतो. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम पहिली जी आपल्याला स्टेप करायची आहे की मी हे का सोडू याचं आपल्याला कारण माहीत असलं पाहिजे. म्हणजे त्याचा आरोग्यावरती काय परिणाम आहे, दयाभावावर काय त्याचा म्हणजे आक्षेप आहे, आध्यात्मिक साधनेमध्ये काय त्याची म्हणजे गती आहे, मनशांतीसाठी काय होऊ शकतं, हे सगळं आपण या गोष्टीचा विचार करून मग ठरवायचं आहे की आपल्याला नक्की कशासाठी हवं, म्हणजे हे सोडायचं आहे, आरोग्यासाठी सोडायचं आहे की मनामध्ये दयाभाव जागृत करण्यासाठी की आध्यात्मिक साधनेसाठी की मनशांतीसाठी. त्याच्यानंतर दुसरी जी स्टेप आहे त्याच्यामध्ये आपण ते असं करायचं आहे की नॉनव्हेज आहे ते अचानक बंद करायचं नाही, तर हळूहळू कमी करायचं. आठवड्यात 3 वेळा खात असाल तर 1 वर आणा, मग महिन्यामध्ये 1 वेळा. अचानक सोडल्यावर क्रेविंग जास्त येते, त्याच्यामुळं काय करायचं, हळूहळू सोडायचं. त्याच्यानंतर तिसरा पर्याय आपण करू शकतो की पर्याय तयार ठेवा. भूक किंवा क्रेव येताना नॉनव्हेज परत खाल्लं जातं, म्हणून पर्याय काय त्याच्याबद्दल ठेवायचा, पनीरची भाजी बनवा किंवा कडधान्य, डाळी किंवा सोया, टोफू किंवा ड्रायफ्रूट्स असतील, हे सर्व शरीराला काय करतात तर प्रोटीन देतात. त्यामुळे इथून प्रोटीन मिळाले की आपल्याला ते खाण्याची इच्छा राहणार नाही. त्याच्यानंतर चौथी स्टेप काय करू शकतो आपण, स्वयंपाकाची सुगंध, चव बदलणं. म्हणजे आपण घरामध्ये जर नॉनव्हेज आपल्याला बंद करायचं तर त्याच्याऐवजी आपण काय करू शकतो, दुसरं टेस्टी व्हेज रेसिपी आपण तयार करू शकतो. जसं की पनीर तंदुरी, व्हेज बिर्याणी, कटहल मसाला, मशरूमसारख्या भाज्या आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर पाचवी जी स्टेप आहे त्याच्या पाठीमागे आपण काय करायचं आहे की विज्ञान समजून घ्यायचं, माइंडसेट आपण आपला बदलायचा. नॉनव्हेज पचायला 72 तास लागतात, ॲसिडिटी होते, ब्लोटिंग होते.
मेडिटेशनमध्ये आपण डीप जाऊ शकत नाही, नामस्मरण आपलं होऊ शकत नाही, कारण त्याच्या पाठीमागे आपण वरती जे अगोदर आपण पाहिलेलंच आहे, त्याच्यामध्ये आपण अगोदर पाहिलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पाहिले की विज्ञानाच्या दृष्टिकोनातून आपल्या शरीराला कसा दुष्परिणाम होतो. जेव्हा आपल्या मेंदूला अनेक कारणे समजतात तेव्हा इच्छा कमी होते त्या गोष्टीची. आणि सहावा बदल काय करायचा आहे, तर सहावी स्टेप घ्यायची आहे, तर वातावरण बदल. जे नॉनव्हेज खाणारे जे मित्र आहेत ते आपले हळूहळू कमी करा आणि जे सात्विक अन्न ग्रहण करणारे जे लोक आहेत त्यांचा संपर्क वाढवायचा. त्याच्यानंतर सातवी स्टेप अशी करू शकतो आपण की आध्यात्मिक दृष्टिकोन आपण ठेवायचा, की जे आपण अन्न जसं खातो तसं आपलं मन बनतं, जैसा अन्न वैसा मन. त्यामुळे आपण अन्न कसं खायचं आहे तर सात्विक अन्न खायचं आहे, कारण सात्विक अन्न हे मनाला स्थिर ठेवतं आणि नॉनव्हेजमध्ये तामसिक ऊर्जा असते, त्यामुळे साधना खोल जात नाही. आपला देह अभिमान जागृत होतो तो नॉनव्हेजमुळे आणि आपल्याला आत्म्याशी जोडायचा आहे, आपल्याला सात्विकतेशी जोडायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल की ही स्टेप आपल्याला फॉलो करावी लागेल, आध्यात्मिक दृष्टिकोन त्याचा समजून घ्यावा लागेल. नॉनव्हेज सोडणं म्हणजे फक्त अन्न बदल नाही, तर आपला माइंडसेट, लाईफस्टाईल आणि स्पिरिच्युअलिटीचा प्रवास आपल्याला आपला बदलायचा आहे आणि हा प्रवास आपला हळूहळू बदलू शकतो, अचानक नाही. त्यामुळे स्टेप बाय स्टेप आपण या गोष्टी फॉलो करू शकतो. तर आपण हा व्हिडिओ इथेच थांबूया. सातसंगतची प्रेमाने बोलूयात. धन निरंकारची.